महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
लडाखमध्ये बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या आंदोलनाला बुधवारी हिंसक वळण लागलं. नेपाळमधल्या जेन झेडच्या आंदोलनानंतर तरुण पिढीचं तेवढंच आक्रमक आंदोलन भारतात पहिल्यांदा लडाखमध्ये पाहायला मिळालं. या आंदोलनात चार जणांचा मृत्यू झाल्यामुळं एकूणच आंदोलनाचं आणि तिथल्या प्रश्नाचं गांभीर्य वाढलेलं आहे. लडाखचा सीमावर्ती भाग हा चीनच्या लगत असल्यामुळे हे प्रकरण अधिक गंभीर मानलं जातं. या प्रकरणी केंद्र सरकारनं तातडीनं कार्यवाही करून शांतता प्रस्थापित करण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. हे आंदोलन का सुरू झालं, ते कशावरून भडकलं आणि त्याचे परिणाम काय असू शकतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. लडाखला राज्याचा दर्जा द्यावा आणि संविधानाच्या सहाव्या परिशिष्टांतर्गत संविधानिक संरक्षण मिळावं या मागणीसाठी बऱ्याच काळापासून शांततापूर्ण मार्गाने आंदोलन सुरू आहे. बुधवारी म्हणजे चोवीस सप्टेंबरला या आंदोलनाला हिंसक स्वरूप प्राप्त झालं. Leh Apex Body म्हणजे LAB आणि Kargil Democratic Alliance म्हणजे KDA या संघटनांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. ते आंदोलन अधिक तीव्र बनले. दहा सप्टेंबरपासून एक उपोषण सुरू होतं आणि त्या उपोषणात सहभागी असलेल्या पंधरा जणांच्यापैकी दोघांची प्रकृती बिघडली, त्यामुळं त्यांना मंगळवारी म्हणजे काल रात्री रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर हे आंदोलन अधिक तीव्र बनलं, त्याची परिणती बुधवारच्या हिंसाचारामध्ये झाली. LAB या संघटनेच्या युवा शाखेने केंद्र सरकार आणि प्रशासनावर त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केलेला आहे. बुधवारी पूर्ण बंद आणि निदर्शनांचं आवाहन त्यांनी केलं होतं. लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा द्यावा आणि त्याला संविधानाच्या सहाव्या परिशिष्टात समावेश करावा, ज्याद्वारे या भागातल्या आदिवासी समुदायांना जमीन, संस्कृती आणि संसाधनांच्या संरक्षणासाठी स्वायत्त प्रशासकीय अधिकार प्राप्त होतील, अशी त्यांची एक महत्त्वाची मागणी आहे. बुधवारी निदर्शनादरम्यान परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. शेकडो आंदोलकांनी लेहच्या रस्त्यावर उतरून निदर्शनं सुरू केली. हे आंदोलक भारतीय जनता पक्षाच्या तिथल्या कार्यालयाकडे निघाले. तिकडं जाण्यापासून पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर काही तरुणांनी दगड दगडफेक सुरू केली असं सांगितलं जातं. त्याला प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि लाठीमारही केला. यावेळी काही वाहनांना आगी लावण्यात आल्या. त्यात एक पोलीस व्हॅन सुद्धा जळून खाक झाली. लडाखला राज्याचा दर्जा आणि सहाव्या परिशिष्टाच्या मागणीसाठी गांधीवादी कार्यकर्ते Sonam Wangchuk या हेही या आंदोलनात सहभागी झाले होते. परंतु हा हिंसाचार झाल्यानंतर ते व्यथित झाले. त्यांनी हा हिंसाचार दुर्दैवी असल्याचं म्हटलेलं आहे. लेहमध्ये अत्यंत दुःखद घटना घडलेली आहे. शांततापूर्ण मार्गाने आंदोलन करण्याचा माझा संदेश आज अयशस्वी ठरला. मी तरुणांना विनंती करतो की कृपया हे सर्व थांबवा, त्यामुळं आपल्या उद्देशाला हानी पोहोचते, असं आवाहन सोनम वांगचूक यांनी केलेलं आहे. आणि या हिंसाचाराच्या निषेधार्थ त्यांनी आपलं उपोषण स्थगित करण्याची घोषणा केलेली आहे.
दोस्तों, आज हमारे अनशन के पंद्रहवें दिन ये बताते हुए बहुत दुख हो रहा है कि आज लेह शहर में कुछ बड़े पैमाने पर हिंसा और तोड़फोड़ होने लगी। आ, कई कार्यालयों को तोड़ा गया, आग लगा दी गई और गाड़ियों को पुलिस के आग लगा दी गई। इतने सालों से अनशन कर रहे हैं, शांति से पदयात्रा कर रहे हैं और फिर अंत में अगर हिंसा कर बैठे तो ये हमारा रास्ता नहीं है। इसलिए मैं फिर युवा पीढ़ी से हाथ जोड़कर विनती करता हूं कि हम शांति के ही रास्ते से सरकार को कहें और सरकार भी, मैं चाहता हूं कि शांति के संदेश को सुने। जब वो शांति को अनसुनी कर दें, एक बार अनशन, दो बार अनशन, पांच बार तक अनशन करे कोई, लेह से दिल्ली तक पैदल चले आए शांति से, और उसका भी कोई अनसुना कर दे तो फिर इस तरह के हालात आते हैं.
ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये जम्मू काश्मीरपासून लडाखला वेगळं झालं आणि त्याला केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आलं. कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात आलं. त्यावेळी सोनम वांगचूक यांच्यासह लेहच्या अनेक लोकांनी या निर्णयाचं स्वागत केलं होतं. मात्र एका वर्षातच केंद्राच्या प्रशासनाच्या, म्हणजे केंद्र सरकारचं प्रशासन तिथं आहे, त्या केंद्र सरकारचं प्रशासन असल्यामुळं लडाखमध्ये एक प्रकारची राजकीय पोकळी निर्माण झाल्याची भावना स्थानिकांच्यामध्ये निर्माण झाली आणि स्थानिकांच्या हिताकडे त्यांच्याकडून दुर्लक्ष होत असल्याच्या तक्रारी होऊ लागल्या. त्यामुळं एकूणच असंतोष वाढू लागला. ह्या ज्या चार मागण्या आहेत या सगळ्या प्रकरणातल्या स्थानिक रहिवाशांच्या, लडाखच्या लोकांच्या चार प्रमुख मागण्या आहेत. त्यातली पहिली मागणी आहे लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा द्यावा. दुसरी मागणी आहे संविधानाच्या सहाव्या परिशिष्टामध्ये लडाखचा समावेश करावा, जेणेकरून त्यांची आदिवासी स्थिती सुरक्षित राहील. बेरोजगारीच्या पार्श्वभूमीवर लडाखसाठी स्वतंत्र लोकसेवा आयोगाची स्थापना करावी अशी एक मागणी आहे. आणि सध्या लडाखसाठी लोकसभेची एक जागा आहे, त्याऐवजी लडाखसाठी लोकसभेच्या दोन जागा निर्माण कराव्यात, जेणेकरून केंद्रात लडाखला अधिक प्रतिनिधित्व मिळेल अशी एक मागणी आहे. म्हणजे या चार प्रमुख मागण्यांच्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. या मागण्यांच्यावर चर्चेसाठी केंद्र सरकारनं जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये एक उच्चस्तरीय समिती समिती स्थापन केली होती. अलीकडेच म्हणजे परवा वीस सप्टेंबरला गृह मंत्रालयानं घोषणा केली होती की ही जी लडाखचे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासोबत चर्चेची फेरी सहा ऑक्टोबरला होईल.
आता सोनम वांगचूक यांनी सांगितलं की भाजपनं लडाखला सहाव्या परिशिष्टात समावेश करण्याचं वचन दिलं होतं आणि हे वचन आगामी हिल कौन्सिलच्या निवडणुकीपूर्वी पूर्ण करावं अशी त्यांनी मागणी केली आणि सरकारनं आपलं जर हे वचन पाळलं नाही, आश्वासन पूर्ण केलं नाही तर लडाखचे लोक भाजपला मत देणार नाही, त्याऐवजी त्याचा भाजपवर उलटा परिणाम होईल असा इशाराही सोनम वांगचूक यांनी दिला होता. LAB या संघटनेने स्पष्ट केलंय की हे आंदोलन बिगर राजकीय राहील. काँग्रेस पक्षाशी संबंधित सदस्यांना या आंदोलनापासून वेगळं राहण्याचं आवाहन करण्यात आलंय, वेगळं राहण्यास सांगण्यात आलेलं आहे. कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्सनं आता उद्या गुरुवारी पंचवीस सप्टेंबरलाही बंदचं आवाहन केलंय. त्यामुळं या भागात तणाव आणखी वाढण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. लेहमध्ये बुधवारी जेन झी म्हणजे तरुणाईच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू झालं. या हिंसाचारात चार जणांचा मृत्यू झाला आहे. लेह अपेक्स बॉडीच्या नेत्यांनी म्हटलं होतं की आमचा संयम आता संपत चाललेला आहे, तसा इशारा त्यांनी दिला होता. जेन झी आंदोलनकर्ते केवळ राज्याचा दर्जा मागत नाही तर आदिवासी क्षेत्राची विशिष्ट ओळख जपण्यासाठी व्यापक मागण्यांच्यावर भर देत आहेत. यामध्ये लडाखमध्ये सरकारी नोकऱ्यांच्यासाठी स्वतंत्र लोकसेवा आयोग स्थापन करण्याची मागणी समाविष्ट आहे. म्हणजे एकूण हे सगळं लक्षात घेतलं तर लक्षात येईल की लडाखमधील स्वतंत्र राज्याच्या दर्जाच्या मागणीपासून सुरू झालेल्या आंदोलनाच्या मागण्या बदलत चाललेल्या आहेत.
कि हम आवाज़ उठा रहे हैं लद्दाख के संरक्षण की, यहाँ के पर्यावरण, यहाँ की पेड़ पौधे, ग्लेशियर्स को बचाने के लिए. और ये जो वादा सरकार ने किया था संरक्षण का छठवें शेड्यूल में दो हज़ार बीस के इलेक्शन में, अब उसका हिसाब किताब होने वाला है दो हज़ार पच्चीस के इलेक्शन में अक्टूबर में. इसे क्या कहते हैं? अंधेर नगरी.
कोणत्याही मोठ्या आंदोलनाचं असंच होतं, आपण वेळोवेळी बघितलंय. सुरुवात एका विशिष्ट मागणीवर सुरू होते आणि नंतर त्या आंदोलनाच्या मागण्या बदलत जातात. महाराष्ट्रातल्या मराठी क्रांती मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन असो किंवा नंतर मराठा आरक्षणासाठी सुरू झालेलं आंदोलन असो किंवा अन्य कुठलेही आंदोलन असो, या आंदोलनाच्या मध्ये सुरुवातीचं स्वरूप आणि नंतर बदललेल्या मागण्या हे आपल्याला दिसून आलेलं आहे. तर लडाखमध्ये झालेल्या हिंसाचारामुळं आणि आंदोलनाच्या स्वरूपात झालेल्या बदलामुळं सोनम वांगचूक नाराज झाले आणि त्यांनी बुधवारी आपलं उपोषण मागे घेतल्याची घोषणा केली. म्हणजे जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपलं उपोषण संपणार नाही असं LAB संघटनेच्या नेत्यांनी स्पष्ट केलं होतं. म्हणजे दहा सप्टेंबरला त्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. हे पस्तीस दिवसांचं उपोषण असेल असं त्यांनी म्हटलं होतं आणि सोनम वांगचूक या उपोषणात सहभागी झाले होते, पण हिंसाचारामुळे व्यथित होऊन त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलंय.
आता लडाखच्या ज्या मागण्या आहेत त्या फार जुन्या नाहीत. म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये जम्मू आणि काश्मीर राज्याच्या विभाजनानंतर लडाखला दोन केंद्रशासित प्रदेशांच्या पैकी एक बनवण्यात आलं. पण किरकोळ निदर्शनानंतर दोन हजार चोवीस मध्ये हे एका महत्त्वपूर्ण आंदोलनात तिथलं स्थानिक आंदोलन बदललं. जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशाला विधानसभा मिळाली, त्यांची पहिली निवडणूक होऊन सरकार सुद्धा स्थापन झालं, परंतु लडाख मात्र केंद्रशासितच राहिलं. केंद्रशासित झाल्यानंतर लडाखनं काही दर्जाही गमावलाय. यामध्ये बाहेरच्या लोकांना जमिनीच्या मालकीवर नियंत्रण ठेवणारे नियम म्हणजे जे कलम तीनशे सत्तर आणि जम्मू काश्मीरच्या विशेष दर्जाशी संबंधित तरतुदीसह होते ते संपुष्टात आले. बाहेरील लोकांना जमिनीच्या मालकीचा अधिकार मिळण्याच्या मुद्द्यावर स्थानिक लोकांच्या मध्ये तीव्र नाराजी आहे. म्हणजे लडाखची जनता चार मुद्द्यांच्या अजेंड्याभोवती एकत्र आली आहे, त्यात हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. बेरोजगारी आणि सरकारी भरतीची संथ गतीमुळे यामुळे तरुणांच्या मध्ये तीव्र नाराजी आहे. म्हणजे या आंदोलनात जेन झी म्हणजे तरुणाई जी मोठ्या प्रमाणावर सहभागी आहे त्याची कारणं अन्य काही असतील, पण बेरोजगारी हे त्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण आहे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्याचमुळे या आंदोलनात लडाखसाठी स्वतंत्र लोकसेवा आयोगाची मागणी सुरू झालेली आहे. अलीकडच्या सरकारी सर्वेक्षणानुसार लडाखमध्ये सव्वीस पॉईंट पाच टक्के पदवीधर बेरोजगार आहेत. म्हणजे आकडेवारीनुसार एकूण अंदमान आणि निकोबारमध्ये पदवीधर बेरोजगारांच्या बेरोजगारीचं प्रमाण तेहतीस टक्के आहे, तर लडाखला हे प्रकार प्रमाण सव्वीस पॉईंट पाच टक्के आहे. म्हणजे बेरोजगारीसह सर्व राज्य आणि केंद्र प्रदेश केंद्रशासित प्रदेशांच्या मध्ये लडाख दुसऱ्या क्रमांकावर आहे. तरुणांच्या संतापाच्या उद्रेकाचं तेही एक प्रमुख कारण असल्याचं मानण्यात येतं. खरं तर केंद्र सरकार अशा छोट्या राज्यांच्याकडे, छोट्या घटकांच्या प्रश्नांच्याकडं, छोट्या प्रदेशांच्या प्रश्नांच्याकडे फारसं गांभीर्यानं पाहत नाही. हे आपण सुरुवातीला जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या आंदोलनाच्या वेळी बघितलं. त्यानंतर आपण मणिपूरच्या आंदोलनाच्या कडेही बघतोय की कशा पद्धतीने केंद्र सरकारनं त्याकडं अनेक महिने दुर्लक्ष केलं. आता लडाखचं आंदोलन सुरू झालेलं आहे. खरं तर लडाखच्या या आंदोलनाकडे केंद्र शासनानं अत्यंत गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. ते आंदोलन चिरडण्याची अजिबात विचार करू नये, कारण केंद्र सरकार असे छोटे आंदोलनं चिरडण्याची केंद्र सरकारची मानसिकता आतापर्यंत दिसून आलेली आहे. तर तसं केलं तर ते महाग पडू शकतं, कारण पुन्हा चीनच्या सीमावर्ती भागाशी लगत असलेला हा प्रदेश आहे. त्यामुळे शांतता मार्गानं मार्ग काढणं आणि तिथल्या लोकांच्या भावनांचा आदर करून हा हे आंदोलन संपुष्टात आणणं यासाठी केंद्र शासनानं प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. धन्यवाद.